नमस्कार, मी अस्मिता, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. मार्गशीर्ष महालक्ष्मी गुरुवार व्रताचं उद्यापन कसं करावं या संबंधित आज आपण सगळी माहिती जाणून घेणार आहोत. पाचव्या गुरुवारी अमावस्या येत आहे, तर या व्रताचं उद्यापन चौथ्या गुरुवारी करावं की पाचव्या गुरुवारी? चला तर मग अशी सगळी सविस्तर माहिती आता आपण जाणून घेऊयात. हिंदू कॅलेंडरमधील नववा महिना म्हणजे मार्गशीर्ष. हा महिना प्रत्येक सौभाग्यवती स्त्रीसाठी अतिशय महत्त्वाचा असतो. मार्गशीर्षाच्या प्रत्येक गुरुवारी सौभाग्यवती स्त्री महालक्ष्मीचं व्रत करत असते. हे व्रत आपल्या कुटुंबात सुख, शांती, आनंद, ऐश्वर, भरभराटी यावी यासाठी करत असते. मार्गशीर्षाचे चारही गुरुवार हे व्रत करून शेवटच्या म्हणजे चौथ्या गुरुवारी ह्या व्रताचं उद्यापन करायचं असतं. यावर्षी मार्गशीर्षाचे एकूण पाच गुरुवार आलेले आहेत. यावर्षी पाचव्या गुरुवारी अमावस्या येत आहे, तर आता आपण जाणून घेऊयात उद्यापन कसे आणि कधी करावे ते. मार्गशीर्ष अमावस्या प्रारंभ दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजून अकरा मिनिटांना सुरू होते आहे. तर दुसऱ्या दिवशी अमावस्या म्हणजे अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत आहे. अमावस्याबद्दल तुमच्या मनात जीही काही भीती आहे, ज्याही काही शंका कुशंका आहेत, तर त्या पूर्णपणे तुम्ही मनातून काढून टाकाव्यात. कारण बघा, अमावस्या ही तिथी वाईट नाही, अतिशय शुभ अशी ही तिथी आहे. लक्ष्मी आगमनाचा हा दिवस असतो आणि पहा, दिवाळीचं लक्ष्मीपूजन देखील आपण अमावस्येच्या दिवशीच करतो. म्हणून मनामध्ये कुठलीही शंका न आणता पाचव्या गुरुवारी तुम्ही ह्या व्रताचं उद्यापन नक्कीच करावं. अकरा जानेवारी रोजी संध्याकाळी साडेपाचपर्यंत अमावस्या आहे, तर तुम्ही त्याच्या आधी देखील हे उद्यापन करू शकतात किंवा अमावस्या संपल्यानंतर देखील संध्याकाळी तुम्ही या व्रताचं उद्यापन करावं. उद्यापनाच्या दिवशी सकाळी लवकर उठावं, महालक्ष्मी व्रताची पूजा मांडणी करावी, मातेची पंचोपचार पूजा करावी, कथा वाचावी, आरती म्हणावी, मातेला दूध साखरेचा आणि फळांचा नैवेद्य अर्पण करावा. संध्याकाळी देखील लक्ष्मी आईची पूजा करून आरती म्हणावी, गोडाचा नैवेद्य अर्पण करावा. सात कुमारिका किंवा सौभाग्यवती स्त्रियांना आपल्या घरी बोलवावे. त्यांना लक्ष्मी समजून त्यांचं आदरातिथ्य करावे. तुम्ही तुमच्या मैत्रिणींना म्हणजे सौभाग्यवती स्त्रियांना घरी बोलावलं असेल तर त्यांना सगळ्यात आधी बसायला आसन द्यावं. त्यांच्या कपाळावर हळदी कुंकू लावून हातामध्ये पुष्प द्यावं. त्यांच्या पायांचा नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा. त्यांच्या हातामध्ये एक एक लक्ष्मीव्रताची पुस्तिका आणि एक फळ द्यावं. आलेल्या सौभाग्यवती स्त्रियांची ओटी भरावी, त्यांना दूध साखरेचा नैवेद्य द्यावा किंवा एखादा उपवासाचा पदार्थ तुम्ही देऊ शकतात किंवा तुम्ही त्यांना भोजन दिलं आजच्या दिवशी तर अतिशय उत्तम. सौभाग्यवती स्त्रियांना छोटीशी भेटवस्तू द्यावी जी ती वापरू शकतील अशी असावी. त्यामध्ये तुम्ही हातरुमाल, टिकल्यांचं पाकीट, मेहंदीचा कोन, बांगड्या, गजरा अशा ह्या वस्तू देऊ शकता.
लक्ष्मी मातेची क्षमा याचना करावी. उतणार नाही, मातणार नाही, घेतलेला वसा टाकणार नाही, पुढच्या वर्षी तुझं हे व्रत पुन्हा मी मनोभावे करेन अशी प्रार्थना करावी. संध्याकाळी ब्राह्मणाला घरी बोलवून त्याला शिदा देऊन दानदक्षिणा द्यावी. गाईला गोग्रास द्यावा. या दिवशी संपूर्ण दिवस उपवास करावा. फलाहार तुम्ही घेऊ शकतात आणि संध्याकाळी आपल्या कुटुंबासह भोजन करावे. गुरुवारी संपूर्ण दिवस पूजा मांडणी तशीच पडू द्यायची आहे. शुक्रवारच्या दिवशी सकाळी लवकर उठावे, छान स्नान करावं, स्वच्छ वस्त्र परिधान करून महालक्ष्मी आईची पूजा करावी, कथा वाचावी, आरती म्हणावी आणि सगळ्यात आधी कलश हलवावा. कलशातील पाणी आपल्या घरातील चारही कोपऱ्यांना शिंपडावे आणि उरलेलं पाणी तुळशीला टाकावं. पूजेमध्ये जेही फुलं पानं आपण वापरलेली आहेत ती निर्माल्यामध्ये टाकावीत. देवीला अर्पण केलेलं ओटीचं साहित्य तुम्ही एखाद्या सौभाग्यवती स्त्रीला दान करू शकता किंवा तुम्ही स्वतः देखील वापरू शकता. कलशावरील नारळ पाण्यामध्ये विसर्जित करावं. बऱ्याच महिलांना वाटतं की हे नारळाचा प्रसाद फोडून खावा, तर तुम्ही तसं देखील खाऊ शकतात, पण हे नारळ पाण्यामध्ये विसर्जित केलं तर अतिशय उत्तम. पूजेमध्ये ठेवलेली फळं कुटुंबातील सगळ्या व्यक्तींनी प्रसाद म्हणून खावीत. जर महिलांना पाचव्या गुरुवारी मासिक धर्माची अडचण असेल किंवा त्यांना कुठे बाहेरगावी जायचं असेल किंवा कुठलं आणखी काही कारण असेल तर त्यांनी ह्या व्रताचं उद्यापन चौथ्या गुरुवारी केलं तरीही चालू शकतं. मात्र पाचव्या गुरुवारी व्रताची पूजा मांडणी इतर दुसऱ्याकडून करून घ्यावी, कहाणी वाचावी, आरती करावी दुसऱ्याकडूनच, पण उपवास मात्र आपण स्वतः करावा. लक्ष्मी व्रताच्या उद्यापनासंदर्भात तुमच्या मनात आणखी काही शंका असतील तर मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच तुम्ही प्रश्न विचारू शकता. आजच्या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकन आहे ते देखील प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलवर पाहायला मिळतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.